हे पहा, काही भंते ज्यांना कुठं थारा नाही, वारा नाही, घरात किंमत नाही, हो, तो संसाराला वैतागून गेलाय, त्यागला नाही, वैतागला.
वैतागला आहे.
हा? मग असे काही भंते पडले घराबाहेर. मग थम्सअप, शिक्षणाचा पत्ता नाही. पण आता काय वा, चिवर आहे अंगावर हे असं ते आपली माणसं म्हणत, नाही हो भंतेजी, चिवरला मानावं लागतं हो असं. बरं माना बाबा, काय हरकत नाही. मग माझं काय म्हणणं आलं, चिवर म्हणजे भंते नाही आणि भंते म्हणजे भिकारी नाही. दारोदार फिरायला, ह्या घरी, त्या घरी, त्या घरी, त्या घरी. अहो, दारावर कुत्रा आलं तर टाकावं लागतं ना काही. म्हणजे तो चिवरधारी माणूस आहे.
बरोबर.
चिवरमधला माणूस आहे, पण ते चिवर असल्यामुळे त्यांना भंते म्हणावं लागायले. हा, मग भंते चिवरमुळं आपण भंते म्हणतो, पण विचारानं नेनते.
विचारानं नेनते.
नेनते, बरोबर.
विचारानं नेनते. आणि लहान लेकराला काय कळायचं? हा? अहो, त्यांना आशीर्वाद कसा द्यावा हेही कळत नाही. ते काय? गायकवाड पाठी असते. गायकवाड बाई, गायकवाड साहेब कुठे गेले? आता, आता, आता. भंतेजी आताच गेले की हो. बरं, बरं, असू दे. मग ते केले मग काय झालं? तुम्ही आहेत ना. एवढं मोठं वैभव. हा? आहे का नाही? मग भंतेजी बसा की. मग खुर्ची आणून टाकते, बस. बसतात ते. कोण भंते बसतात. पाणी. किती वेळेस पाणी प्यावं? लय पाण्यानं पोट भरलंय. मग थांबा, मग चहा करते. नको. कळत नाही का? भंतेजी घरी आले, मग काय धम्मदान द्यावं? आता त्याला धम्मदानाचा अर्थच कळत नाही. धम्मदान कसं म्हणतात ते अर्थच कळत नाही. त्या अर्थदानाला धम्मदान म्हणतात, आहे का नाही? अर्थदानाला धम्मदान, धम्मदानाला अर्थदान. हा संभ्रम त्याच्या मनात बसलेला असतो, ते निघत नाही.
चालले? जाऊन यायले?
आता खऱ्या अर्थानं बाबासाहेब काय म्हणले होते?
का चालले? बरं.
मला चालता बोलता भिक्खू पाहिजे. कुठे आहे का?
बरं.
कोणीही दाखवा.
त्याच्यामुळे.
चालता बोलता म्हणजे काय?
हो, या.
तुमच्या घरी भंते आले, भंतेने येऊन पाहुण्यासारखं उठून जायचं नाही, दोन शब्द तरी बोलून जायचं, दोन तरी शब्द सांगून जायचं.
काहीतरी द्यायचं.
काहीतरी सांगायचं, काहीतरी म्हणजे उपयुक्त जीवनाला असे काही शब्द. ते संत कबीरासारखं, शब्द बिचारा क्या करे, अर्थ न समझे कोय, अर्थ बिचारा क्या करे, धारण न करे न कोय. आता त्याला तर अर्थ कळा तर दुसऱ्याला काय सांगायचं?
आता हे विडंबन नाही बरं का?
नाही ना, बरोबर.
वास्तव आहे. आडातच नाही तर पोरे देईल काय हो?
देईल काय? बरोबर.
म्हणून इथं पुरावा आहे बघा, हे पुरावा बरं का.
हा.
मी सेवेत होतो त्यावेळेस यांनी नेहमीच मला घेऊन जायचं त्यांच्या गाडीमध्ये, त्यांची सरकारी गाडी, पण सरकारी गाडीत घेऊन जायचं मला सांगा, बरोबर आहे?
गुरुजी होते त्यावेळेस.
हा, त्यावेळेस मी शिक्षक होतो.
हातापाठीवर राहत होते एकटेच.
हो.
वाघ.